मुकुंदनगर परिसरामध्ये मागील अठ्ठेचाळीस तासापासून लाईटचा प्रॉब्लेम आहे. थोडासा वारा जरी व्हायला आणि थोडंसं पावसाचे चार छिटे म्हणतात हिंदीमध्ये, ते जरी पडले तर इथलचे कर्मचारी मुकुंदनगरची लाईट बंद करतात आणि अठ्ठेचाळीस तासपर्यंत ती लाईट बंद ठेवतात.
सकाळपासून नाहीच आहे, म्हणजे कालपासून नाही आहे गेलेली. दोन तीन दिवसावर नाही, फक्त येते दहा मिनिटं येते, लगेच फ्यूज उडते.
तेव्हापासून लाईट नाहीये. काल पण रात्रभर लाईट नव्हती.
पाहतोय की सध्या पावसाचं वातावरण आहे आणि या पावसाच्या वातावरणात सगळ्यात मोठी गैरसोय जर कोणती होत असेल तर ती विजेची. लाईट जाण्याचा जो मोठा प्रॉब्लेम आहे तो इथं आपण पाहतोय की संपूर्ण शहरातच हा मोठा प्रॉब्लेम निर्माण झालाय आणि यावेळी कुठेतरी एम एस सी बी ऑफिसकडून देखील उडवाउडवीची उत्तरं दिली जातात किंवा फोन उचलू फोन व्यस्त करून ठेवला जातो आणि अधिकारी तर कोणताही कोणताही अधिकारी यावेळी फोन घेत नाही किंवा फोनवरती तक्रार घेत नाही, अशा तक्रारी नागरिकांकडून केल्या जात आहेत. आपल्यासोबत माजी नगरसेवक शेख मुदस्सर आहेत. मुकुंदनगर भागात गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून आपण पाहतोय की विजेचा प्रॉब्लेम आहे, काय माहिती द्याल?
मुकुंदनगर परिसरामध्ये मागील अठ्ठेचाळीस तासापासून लाईटचा प्रॉब्लेम आहे. आम्ही समजू शकतो की पावसामुळे बहुत थोडा वेळ लाईट जाती, परंतु मुकुंदनगर भागामध्ये असं आहे का थोडासा वारा जरी व्हायला आणि थोडंसं पावसाचे चार छिटे म्हणतात हिंदीमध्ये, ते जरी पडले तर इथलचे कर्मचारी मुकुंदनगरची लाईट बंद करतात आणि अठ्ठेचाळीस तासपर्यंत ती लाईट बंद ठेवतात आणि जर काही छोटा मोठा प्रॉब्लेम झाला तर तेही सॉल्व्ह करत नाही. आमची मेन तक्रार यांना हीच आहे का वो पाऊस पडतो, तक्रार होती पूर्ण शहरामध्ये होती, परंतु पूर्ण शहरामध्ये असं होत नाही का अठ्ठेचाळीस तासपर्यंत लाईट नाहीये. तिथलचे कर्मचारी जाऊन ती तक्रार सोडून लाईट पूर्ववत चालू करतात, परंतु मुकुंदनगर भागातील जे कर्मचारी आहेत फकीरवाडा फीडरचे, ते कर्मचारी काम चुकारपणा करून लाईटचे काम करत नाही. नागरिकांचा हा त्रास सहन करावा लागतो. आता मुकुंदनगर परिसरामध्ये मागील अठ्ठेचाळीस तासापासून लाईट नाही, फक्त मधल्या पाच सहा तास लाईट आली, परंतु ते पण फार कमी व्होल्टेज, कमी डीममध्ये. त्या कमी डीममध्ये उलट लोकांचे जास्त नुकसान झाले. कोण कोणाचा फ्रीज उडाला, कोणाचा टीव्ही उडाला. आता याची नुकसान भरपाई कोण देणार असा प्रश्न सामान्य नागरिकांमध्ये उपस्थित झालेला आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय आणखी काही नागरिक आपल्यासोबत आहेत. कुठून आलात तुम्ही आणि किती तासापासून लाईट नाही?
कोठारी कॉम्प्लेक्स मधून आलो. लाईट आम्हाला सकाळपासून नाहीच आहे, म्हणजे कालपासून नाही आहे गेलेली. दोन तीन दिवसावर नाही, फक्त येते दहा मिनिटं येते, लगेच फ्यूज उडते. किती वेळ कंप्लेंट करून थकून गेलो आता आणि माझ्यासारखे सिनियर सिटीजनला येणं शक्य होत नाही. ह्याच्यापेक्षा लाईट कट करून टाका, चिमण्या कं कंदील आणि चिमण्या राहण्यास बरं सोपं होईल असं वाटतंय.
आणि तक्रार केल्यानंतर कशा पद्धतीचं उत्तर दिलं?
तर काही काही होत नाही, कामच होत नाही. काही सांगा, येतो येतो फक्त, बाकी दुसरं काहीच नाही करत.
आणखी नागरिक आपल्यासोबत आहेत, काय माहिती द्याल? तुम्ही इथे तक्रार नोंदवण्यासाठी आले होता, आपण एम एस सी बी ऑफिसमध्ये आहोत सध्या आणि इथं गेल्या अनेक दिव म्हणजे दिवसांपासून लाईटचा प्रॉब्लेम आहेच, परंतु गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून मुकुंदनगर भागात लाईट नाही, इतर भागांमध्ये देखील लाईटचा प्रॉब्लेम आहे, परंतु एम एस सी बी कडून उडवाउडवीची उत्तरं दिली जातात किंवा फोन देखील उचलला जात नाही.
नाही, परवापासून लाईट नाहीये. काल पण रात्रभर लाईट नव्हती. आज आम्ही एम एस सी बीच्या लोकांना जाऊन विनंती केली, त्यांनी एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार फ्यूज टाकले, चारीचे चारी उडाले. त्यानंतर त्यांनी उत्तर दिलं आम्ही काही करू शकत नाही. म्हणून आम्ही साहेबांना भेटायला आलो. घाण्यात पाणी, आंघोळ तर जाऊ द्या, तोंड धुण्यासाठी पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही, पेशंट आहे घरात, काय करावं अशा.
की आपण पाहतोय की संपूर्ण नगर शहरामध्ये विजेचा मोठा प्रश्न निर्माण झाला. एम एस सी बी कडून फोन उचलून उत्तर दिलं जात नाही, अधिकारी फोन उचलत नाही, अशा तक्रारी नागरिकांनी केल्या. माजी नगरसेवक निखिल वारे आपल्यासोबत आहेत. निखिलजी, काय माहिती द्याल तुम्ही आज इथे एम एस सी बी ऑफिसला आलेला आहात, काय माहिती द्याल?
मुसळधार, अत्यंत प्रचंड मुसळधार पाऊस झालेला आहे, नैसर्गिक आपत्ती या सर्व गोष्टी आम्हाला मान्य आहे, परंतु याला कुठेतरी एम एस सी बी म्हणजे पळून जाऊन हे काम होणार नाही. एम एस सी बीचे जे अधिकारी आहेत त्यांचं काम आहे, जबाबदार अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मीडियाला बोलवलं पाहिजे, जनतेला उद्देशून त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली पाहिजे की काय काय अडचणी आहेत त्यांना, काम करण्यात कशा प्रकारे अडचणी येत आहेत किंवा किती वेळात वीज पुरवठा सुरळीत होणार. सगळ्यात महत्त्वाची अडचण अशी आहे की नागरिकांचं म्हणणं असं आहे की लाईट गेली आम्ही समजू शकतो, परंतु लाईट कधी येणार आहे याचं उत्तर दिलं जात नाही. लाईटचं काम, विद्युत दुरुस्तीचं काम कधी होणार आहे याचं उत्तर दिलं जात नाही. आता इथे मी ऑफिसमध्ये आलो, इथे एक बिचारा कर्मचारी बसलेला आहे, त्याला काहीच माहित नाही, तो काय उत्तर देईल? जबाबदार अधिकारी या ठिकाणी नाहीत. तर आता ते चौकशी केली, ते म्हणा जबाबदार अधिकारी साईटवर गेलेत, परंतु जर जिल्ह्याच्या जरी अधिकाऱ्यांनी या खुलासा केला हा प्रश्न सुटण्यासारखा आहे. पण त्याचबरोबर एम एस सी बीने जो सावळा गोंधळ नगर शहरामध्ये करून ठेवलेला आहे त्याचे फळ ते भोगतायत. मला सांगा तुम्ही, जर यांना माहित नव्हतं का पावसाळ्यामध्ये झाडं पडतात, तर त्याच वेळेस यांनी झाडाची कटिंग केली का? ज्या तारा नादुरुस्त झाल्या त्या त्यांनी आवडल्या का? अनेक ठिकाणी यांनी पोल बसवले, यांचे कॉन्ट्रॅक्टर काम करतात, ते कॉन्ट्रॅक्टरनी पोल नीट बसवलेत का? त्याला सिमेंट व्यवस्थित लावलेले का? नाही केलेले साहेब. त्याच्यामुळे हा अचानक त्रास होतो. नैसर्गिक आपत्ती आहे, परंतु त्याचबरोबर यांनी एम एस सी बीने ज्या वर्षभर चुका केलेल्या आहेत त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागतो. साहेब मला सांगा, जर एक दिवस लाईट बिल भरलं नाही तर हे लोक येऊन मीटर काढून नेतात. जर चोवीस चोवीस तास लाईट नाही तर आमच्याकडे छोटे छोटे दुकानदार आहेत, त्यांचे समजा आईस्क्रीमचे दुकानं असतील, औषधं असतील, पन्नास पन्नास हजार रुपयाची आईस्क्रीम एक एक दुकानदाराची वितळून गेली. आता जात आहे माझ्याकडे रेणुका नगरचे नागरिक आले, त्यांचं म्हणणं असं आहे अचानक व्होल्टेज वाढला, लाईट आली, एक तर चोवीस तास लाईट नव्हती, लाईट आली, अचानक व्होल्टेज वाढला, ते रेणुका नगर परिसरातील सर्व घरातील मोटर असतील, टीव्ही असतील, सर्व जळून गेलेत. याला जबाबदार कोण आहे? हे अशा पद्धतीने काम करून चालणार नाही. एम एस सी बीने या कारभारात सुधारणा करावी. नैसर्गिक आपत्ती आम्ही समजू शकतो, परंतु नैसर्गिक आपत्तीच्या नावाखाली तुमच्या चुका जर का तुम्ही पाठीशी घालायचा प्रयत्न करत असाल तर नगरकर म्हणून आम्ही तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की वर्षभर जो सावळा कारभार एम एस सी बीने केला त्याचे हे परिणाम आहेत असं निखिल वारे म्हणताना आपल्याला दिसत आहेत. या सर्व जे काही गोंधळ चाललाय विजेसंदर्भात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.